श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. तर आज मी तुम्हाला कुटुंबाच्या सदगतीसाठी श्री स्वामी समर्थांचे विचार सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्ही माझे कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, अक्कलकोट स्वामी समर्थ हे दत्त संप्रदायातील महान संत असून त्यांचा उपदेश आणि विचार लाखो स्वामी भक्तांना मार्गदर्शक ठरले आहेत. स्वामींच्या शिकवणींमध्ये परिवारांच्या महत्त्वावर विशेष भर देण्यात आला आहे. श्री स्वामी समर्थ यांनी जीवनातील प्रत्येक प्रसंगावर शांती, भक्ती आणि कर्तव्यपालनावर भर दिला आहे. तर मित्रांनो, कुटुंबातील प्रत्येक सदस्याने आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडले पाहिजे. आईवडिलांनी मुलांचे चांगले संस्काराने पालनपोषण करावे आणि मुलांनीही सुद्धा वडीलधाऱ्या व्यक्तींचा आदर करावा. तर मित्रांनो, स्वामी म्हणतात की कुटुंबात प्रेम, विश्वास आणि एकजूट असली पाहिजे. कुटुंबात एकजूट असले तर आपण कोणत्याही संकटांवर मात करू शकतो. कुटुंबातील सदस्यांनी कधीही अहंकार, मत्सर आणि द्वेषाच्या आहारी जाऊ नये. तर मित्रांनो, स्वामी समर्थ सांगतात की कुटुंबात स्नेहाने वागल्यास ईश्वर प्रसन्न होते आणि घरामध्ये चांगले संस्कार ठेवावा. प्रत्येक सदस्याने नित्यनियमाने देवपूजा करावी, साधना करावी आणि नकारात्मक विचारांना दूर ठेवावे. तर स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात की जीवनात संकटे आली तरी धैर्य सोडू नये. श्री स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कुटुंबातही ही स्वामींची शिकवण पाळली पाहिजे. तर मित्रांनो, गुरुमाऊली म्हणतात की परिवाराने सत्य, परोपकार आणि साधेपणा हे संस्कार स्वीकारावा. आईवडिलांची सेवा करावी आणि गरजूंची मदत करावी आणि समाजहिताचे कार्य करावे. तर मित्रांनो, स्वामी समर्थांनी अनेक वेळा भक्तांना सांगितले की संसार करत असताना ईश्वर स्मरण सोडू नका, कारण कुटुंब ही एक तपश्चर्या आहे जिथे आपण त्याग, संयम आणि क्षमाशीलतेचा अनुभव घेतो.
कुटुंब हेच एक गुरुकुल आहे, जिथे आपण आत्मविश्वास साधू शकतो. तर मित्रांनो, स्वामी समर्थांचा एक महत्त्वाचा संदेश म्हणजे दुसऱ्याला दुःख न करता आपले कर्तव्य पार पाडा. घरातील प्रत्येक सदस्यांनी एकमेकांविषयी सहानुभूती, सेवा आणि समर्पण ठेवावे, हे त्यांच्या शिकवणीचं सार आहे. स्वामी समर्थांनी दिलेले हे मार्गदर्शन कुटुंबाचे कल्याण करणारे आहे. कुटुंबात प्रेम, विश्वास, श्रद्धा आणि सद्गुण जोपासल्यास जीवन सुखमय आणि शांतिमय होऊ शकते. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.